का?
हो.
हा, आता आपण एक व्हिडिओ बघितला. बघितला का सगळ्यांनी? त्या व्हिडिओ मधून तुम्हाला कळलं की आपल्या स्वतःवर अन्याय होऊ द्यायचा नाही. मग तो अन्याय शारीरिक असो किंवा मानसिक. मग शारीरिक अन्याय हा आपल्या स्पर्शानं होत असतो, बरोबर आहे? आपल्या सेशनचं नाव काय लिहिलंय इथं? Good touch, bad touch. तर आता गुड टच काय असतो आणि बॅड टच काय असतो ते तुम्हाला सांगते मी. तर बघायचं, ज्या वेळेस आपल्या सोबत असलेला एखादा पुरुष किंवा स्त्री आपल्याला वेगळ्या प्रकारे स्पर्श करतो, तर तुम्हाला ओळखायला आला पाहिजे. पुरुष असू शकतो किंवा स्त्री सुद्धा बरं का, फक्त पुरुषच नाही करत वाईट स्पर्श. तर मी एखाद्या हिला समजा मी अशी गालावून असा हात फिरवला तर हा स्पर्श कसा असू शकतो रे? Good touch. कसा आहे? मी असं असं केलं, कसं आहे? मी असं केलं, नक्की गुड आहे ना? Very good. मी असं केलं, गुड टच. आता बघा, हे बॅड टच. कोणी आपल्याला असं स्पर्श करू शकणार नाही. त्यानंतर हे बघा, बॅड टच. आपल्या ओठांना पण कोणी स्पर्श करू शकणार नाही. आपल्या दोन पायांच्या मध्ये इथं जरी कोणी स्पर्श केला तर कसा स्पर्श आहे हा? Bad touch. इथेही कोणीच आपल्याला स्पर्श करू शकत नाही. आपल्या पाठीमागे इथे कोणी स्पर्श करत असेल तर बॅड टच. कोणी कोणालाच हात लावू द्यायचा नाही. इथे पायाला, मांडीला असं कोण चोळत असेल तर हा सुद्धा बॅड टच आहे. मग आता गुड टच होताना तुम्ही काहीच नाही करताना बॅड टच करून घेणार का तुम्ही? काय करणार मग? समजा मी असं बॅड टच करणार, काय करणार अनन्या? काय करणार तू असं कोण तुला करत असेल तर? दे ना, धक्का देऊन दाखव. हा, आणि तिथून काय करणार तुम्ही? पळून जाणार. आता बघा काय करणार? धक्का द्यायचे. Very good. आणि तिथून तुम्ही निघून जाणे. म्हणजे बॅड टच करत असताना सुरक्षित ठिकाणी जायचं. आपण कुठं जायचं निघून? सुरक्षित ठिकाणी. आणि आपल्यावर होणारा तो अन्याय, त्याला विरोध करायचं शक्य असेल त्यावेळेस. तुम्हाला आता काय नाही वाटणार, पण खरोखर होताना काय होईल रे? भीती वाटेल, धडधड होईल, घाबरल्यासारखं होईल आणि मग तिथून तुम्हाला पळून जावं वाटेल. तर त्या समोरच्या व्यक्तीला ढकलून द्यायचं आणि पळून जायचं. कळाला गुड टच, बॅड टच सर्वांना?